अहो हात माचा 45 आता त्याला.
एवढा मेकअप करते तरी काळीच आहे माझ्यापेक्षा.
थांब ना दादा, 2 मिनिट.
काय थांब ना काय? चल ना, तुला एकदम भारी गिफ्ट घेऊन द्यायचं मला.
तुझ्यापेक्षा गोरीच आहे मी, समजलं?
हा.
बघून घे.
हा, पावडर लावते. एवढा मोठा थर, एवढा मोठा थर असं ना, एवढा मोठा.
हे बघ, काहीच नाहीये.
एक इंच. का बस.
नाटक नको करू, चल.
काळीच माझ्यापेक्षा तू.
हा चल, लय गोरा आहे तू. काय बरं.
मी लावू का थोडी पावडर? हा.
ए, हात नको लावू माझा मेकअपला.
मला पण लावायची.
नको ना, उठ ना, चल.
मला दे ना थोडी, थोडी दे ना.
उशीर होतोय. अरे मला उशीर होतोय, चल.
थोडीशी दे ना मला पावडर.
नको ना दादा, माझं संपून जाईल, मी आता नवीन घेते.
नाही, मी काळा दिसतो. नाही, मला काळा दिसतोय, मला दे थोडस थोडं.
आता तुझं मला मी लय गोर आहे.
फेकून देईन बरं का मी तुझी बाटली गपचीप.
मी सांगून देईल पप्पाला.
ते जाऊ दे मग, मला दे थोडंसं त्यानं. गोरं दिसलं पाहिजे का नाही? तर भावाकडं पाहिलं का नाही पाहिजे लोकांनी? लोकांनी नाही, पण पोरींनी पाहिलं पाहिजे ना.
कोणी नाही पाहणार आहे. असा माकडा भावाला कोणी नाही पाहणार.
हा.
काही नाही.
थोडंसं दे म्हणजे.
घे.
असं काय तर आपल्या कामात असं आहे.
हे बघ, लवकर करा, मला उशीर होतोय.
थांब ना, लय टेन्शन घेते बाबा.
किती करतोय, संपून जाईल ना.
संपू दे, संपली तर नवीन घेऊन देईन तर मी, एवढं काय टेन्शन घेते?
हा, 2 महिन्यापासून तू देतोय मला. लय सुंदर दिसतोय दादा, चल ना आता.
पाय आरशात, आरशात पाय ना.
हो.
आता एवढा इंटरव्ह्यू झाला का टेन्शनच मिटून जाईल आपलं, आहे की नाही?
हम्म. आता चल ना.
थांब ना जरा. मी चांगलं दिसलं पाहिजे का नाही का तुला?
तुला पोरगी पटवायला जायचंय का दादा, की इंटरव्ह्यूला जायचंय?
अगं पण लोकं बघत राहतात.
तुझं पाहिजे, मला पण उशीर होतोय, चल आता उठ उठ उठ.
माझ्यामुळं तुझं वजन कमी नाही झालं पाहिजे.
उठ जल्दी.
चल, लय टाइम झाला तुला, दरवाजा लावून घेऊ.
हम्म.
चल, चल पटकन देशी. गाडीत चावी घेतो.
पटकन.
हा, चल.
बरं मी काय म्हणतो, चला बरं, टायमच झाला आहे ना.
हा ना, किती लांब राहिले अजून?
अजून लय लांब जायचं भाऊ.
त्याच्यासाठी स्पेशल रिक्षा करून गेलो असतो ना राव.
आता रिक्षा काय मग कुठं पैसे घालतो?
एक चिकटपाना सोडून द्याव, संबंध जमायचा आहे तिथं लाखो रुपये खर्च झाला, होऊ द्या ना.
अरे बाचा रात्री उतरला रेल्वेनं, अरे रेल्वेनं प्रवास केला बाच्यानं, मुंबईवरून आलाय.
बरोबर आहे की नाही नवरदेवा? हा. मग चला पाय थोडी.
मग ते अचानक ठरलं जायचं म्हणून पोर पाहायला.
अरे तिथं इम्प्रेशन पडलं पाहिजे ना आपण आपलं.
पडल पडल, चल.
चला या भाऊ, नवरदेवा इकून या, गाडी पा या इकून.
चला. हा हा, आला आला, चल.
राम राम.
हो, राम राम पाहुणे.
राम का हो?
काय काय चाललं?
पा बरं का. तुमच्या काय चाललंय?
तुमच्या गावातच चाललोय ना.
हा हा, मला ते सरपंचाला ओळखीतो मी.
गावात यायच्या का चाललंय? हा का सरपंच?
मला ओळखलं.
हा.
हां, ओळखीतो मी.
तर आम्ही तुमच्याकडे चालतो.
असं का?
हा, पोर बघायला नाही का?
हा, मला फोन केला होता सकाळी वाटतं कोणतरी घरी, मी घरी नव्हतो.
हा का?
हम्म.
हा.
कोणीतरी फोन केलता.
हा.
कोणीतरी म्हणजे मामानेच केला, मामाच्या लक्षात नाही, माझाच मोबाईल घेतला आणि फोन लावला होता.
नाही का? मग पोराच्या याच्यावर का काय कुठे आला होता,
अच्छा अच्छा.
हा हा.
मला सांगितलं ते ना, माझ्या ध्यानात नाही राहत काही गोष्टी.
नाही नाही, मला आहे ना ते आपले गोरख जपे नाही का, ते नाही मला तुमचा ॲड्रेस दिलता.
हां हां हा हा बरोबर.
ते बरं, ते जा म्हणा.
हा, मी तुम्हाला नाही ओळखीत, पण हे सरपंचाला ओळखीतो.
हा हो का?
हा
अच्छा.
आता जे खरं आहे ते सांगायचं का?
हा, सांगा ना.
कशाला जायचंय, कोणाच्या तिकडे जायचंय?
हा हा.
हा सांगा, तुमच्या तोंडाने सांगा आता.
तुमच्या जिने सांगितलं आम्हाला, कांगणे तुम्हीच आहे का?
हा
हा, तुमचेच नाव कांगणे का?
हा.
ते आम्हाला अशी कोण सांगितले होती का त्यांचे आहे ना ते असे काळे सावळे आहे आणि त्याचे दात पडले. बरोबर तुम्हीच आहे ना?
हा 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 हेच का? अरे मी
मीच
येत येत
ओळखीतो ना
आहे, मीच आहे, मीच
हा
त्यांना.
आहे.
मग बरोबर काका तुमच्याकडे आलो आम्ही.
हा फक्त आता कशाला आले?
बरं बरं.
हा हा बाच आहे,
हा हा हा
नवरदेव.
सरकारी नोकरी आलाय.
आहे की नवरदेव?
हा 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 हा.
हा, सरकारी नोकरी.
काय करतो हा?
तो याच्यात आहे, सरकारी कामात आहे ना.
गव्हर्नमेंट नवरी केले ना,
असं का?
हा
गव्हर्नमेंटमध्ये कुठे आहे पण तू?
हा आपले
मी मुंबईला असतो,
तेच सांगतील आता पण.
हा,
जिल्हा परिषदला.
हा
जिल्हा परिषदला.
हा,
हा, हेड क्वार्टरला राहतो.
हा हा,
हा
राहायची वगैरे सगळी सोय आहे तिथं.
हा.
बरं बरं.
अहो सगळ्यात महत्वाचं आहे ना, मग सगळं काय आता रोडवर बोलणार आहे का राव?
चला ना मग घरी जाऊ ना.
चला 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 घरी चला.
तेच सांगतो ना मग.
हा चला.
पगार किती आहे माहिती आहे का? महत्वाचं पगार किती?
75,000 आहे महिन्याला.
75,000.
75,000.
असं का?
हा
हा, बाचा रात्री रेल्वेने उतरलाय.
रेल्वे ना?
हा,
हा.
गाडी बिडी नाही काही मोठी?
5 वाजता नाही ना, मोठी गाडी आहे पण ड्रायव्हर आहे ना गावी गेलाय.
अहो प्रवासाने जाम झालं ना म्हणे, थोडेसे पाय मोकळे होतील म्हणून पाय पाय येऊ राहिलो.
बरं चला मग,
चला
हा चला
चला
चला नवरदेवा.
चल बाचा, टाईट पाईट चल जरा सांग.
चला.
हो चालतोय मामा, आता काय करता?
चला, लय लांब राहते काय तुम्ही?
नाही नाही, आलं जवळ आता इथं.
अजून 1.5 तास इंटरव्ह्यूला माहिती आहे का?
मग चल ना लवकर, इम्प्रेशन खराब होतो दादा, असा उशिरा झालं की तुला कळत नाही का?
1.5 तास आहे अजून, 1.5 तास. हा इम्प्रेशन.
चला.
तुला काय आहे पण माझा आहे.
चला.
त्याच्यामुळं मी पावडर लावत होतो,
हे बा, हा
हा
तुला माहिती आहे का?
मुलगा आहे,
हो नमस्कार.
हा मुलगा आहे का?
मुलगी.
नमस्कार नमस्कार. हा का?
हम्म.
ही आहे का मुलगी?
हा
हा, आम्ही
अच्छा अच्छा.
हे बा
तुमच्याकडे चालतो. ही मुलगी आहे का तुमची?
इकडं. हम्म.
काय बघायला लागला?
पोरगी चांगली बरं का?
हे बाळ किती क्यूट आहे ना दादा, बघ.
हे हे
काय काय?
ए
नवरदेव येतो.
हा
हा, तुला तुला बघायला आलाय.
बाय बाय.
मला
हा,
हा
हो, एकदा तुम्ही टीव्हीवरती आले ते पा.
जाहिरात करायला आले ना कंपनी त्यांच्या.
कलाकार आहे ते.
नाही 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 नाही, ते नाही ते नाही ते नाही. एकदा टीव्हीवरती काहीतरी एक घोटाळ्यामध्ये त्यांचं.
अच्छा, नाही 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 हो, बाच
घोटाळा.
नाही नाही, म्हणजे तुम्ही नाही का ते तुमचं कोणतरी आरोप केले तर पा, एक
आहे.
कसला दादा?
मुलाखत झाली होती तुमची, आठवतं का
अहो
हा, एक
तुम्हाला?
आतापर्यंत त्यांच्यावर कोणी आरोप करेल नाही, तुम्ही काय बोलतो?
मुलाखत झाली होती
दुसरा कोणी असेल?
अहो हेच आहे, लगेच ओळखलं मी एका मिनिटात.
नाही नाही, ऐका ऐका, उंची तेवढी असेल पण यांच्यावर आतापर्यंत आरोप करेल नाही, काही नाही.
अरे दादा नाही रे, हा तर नुसतं 10 वर्षाचं बाळ वाटते की बघ ना कसं
होता हा
नाही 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 नाही.
वाटते.
10 वर्षाचा.
बाई, 10 वर्ष पोराला मिशा येते का? तुम्हीच सांगा.
येऊ शकताय ना दादा, येऊ शकते ना?
कसं काय, कसं काय?
अय मामा, अय मामा,
थांब, ओढ पाहतो थांब थांब रे, डुप्लिकेट नाही, थांब, ओढ पाहत घालता.
हं?
अय मामा,
ओ काय करते
अरे ते पुरीचं काय ऐकतो, आपल्याला माहिती आहे ना.
ते म्हणजे 10 वर्ष बाळ आहे.
ते काही बी सांगते ते नादर.
उठले तर काय?
तेच पाहिलं पण तुम्हाला दाखवू पाहतो ना.
दादा, आपल्याला इंटरव्ह्यूला जायचं, चल
हो,
खरे खरे.
पटकन.
आज काय करू राहिले? काय हो?
दादा बाजूला, दादा बाजूला.
ए, काय एवढं अर्जंट काय?
काय?
हा
आता पाहुणे आले ना.
मामा, मला इंटरव्ह्यूला जायचं, सोड.
हो, पाहुणे आले आम्ही.
थांबा ना.
सर का बाजू बाजू.
अहो, 10-15 मिनिट घरी चला, आज काय करता?
जाऊ दे, ए जाऊ दे,
पोर पाहायचे आम्हाला, चला.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
जाऊ दे आता त्यांना आहे ना.
मी काय म्हणतो,
हं.
काय आहे?
तो नवरदेव आता तो सरकारी नोकरीला आहे. मला मी काय मुलगा पाहिला नव्हता ना, तुझा फोन आला म्हणून त्याच्यावर आपण हा म्हण.
ही पाहुणे पाहिलेली नवरदेव तोय, ती वांग.
हा नवरदेव तोय. हा
काय करतोय?
सरपंच या इकडे.
हो काका, काय तुम्हाला काही मॅनस आहे का हो?
काय झालं?
नाही, तुम्हाला मॅनस आहे का काही?
काय चुकलं माझं झालं?
काय चुकलं माझे? आम्ही दोघं बाप बेटे काहीतरी बोलतोय, हा?
हा हा.
तुम्ही मध्ये येते बोलते आणि म्हणता तुम्ही गावचे सरपंच आहे.
अहो हा मी आहे ना, मला
हा? पण तुम्हाला काही आहे का थोडंफार नॉलेज पाहिजे ना माणसाला?
अहो नॉलेज आहे, अनुभव आहे पाहुणे, म्हणून तर.
काय असे असे अनुभव आहे का तुम्हाला लोकांना?
काय अनुभव हे काय
हो या बाई, मी खरा बोलणार माणूस आहे.
नाही नाही, कोणी काय बोलतात ना, असा अनुभव आहे का तुमचे?
अहो प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. आमना सामने बोला ना राव तुम्ही, शिवाय आपल्याला
काय?
अहो, पण त्याला विचार करू जरा.
हो हो, आमचा घरगुती प्रश्न आहे.
ते नाही विचारलं.
मग
तुम्ही काय डोक्यात सेट केले का?
सट केलं नाही तर काय?
घरगुती आम्हाला बोलायचंय, मग तुमचा काय संबंध आहे?
कोणा केलं रे तुला सरपंच?
नाही नाही नाही, चांगली गोष्ट आहे, पण आमना सामने बोला ना आपण.
बाबा काका, मला तुमचं खरंच मला शपथ सांगतो, मला तुमचा राग आला.
नाही त्याच्याबद्दल सॉरी म्हणतो मी.
हे बा, हे बा, सॉरी बोलून उपयोग नाही बा. तुम्ही आता असं आमच्या कानाखाली वाजवाल आणि नंतर सॉरी म्हणाल, गाल चोळायला लावाल, त्याच्यात काय अर्थ नाही ना.
हं. नाही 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 तसं नाही हो, माफ करा तुम्हाला काय.
हं? हे बघा काका, तुम्ही माझ्या वडिलांच्या वयचे आहे.
हं, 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 हं.
आमचे वडील आणि तुम्ही काय जवळपास सारखेच. माझे वडील 10 वर्षांनी मोठे असतील तुमच्यापेक्षा.
बरोबर. हं, हं, हं,
त्यांचे दात पडले, तुमचे आहे, एवढाच फरक आहे. तुम्हाला सांगतो, ह्या असं कोणी जर बोलत असलं ना त्याच्यामध्ये असं खरंच शपथ सांगतो
हं, हं.
आपण पाहुणे माणसं आहे, त्यांचा घरगुती विषय आहे ना.
बोल. हा असं.
काय जायचं तुम्ही सरपंच?
हा
अहो मुलाचे मामा, मला काय वाटलं आपण याच्यासाठीच आलो ना, आमना सामने बोललं पाहिजे ना.
आणि एक गोष्ट सगळ्यात महत्वाची सांगतो आम्ही. बा, आमची आई वारल्यापासून आहे ना, आमच्या वडिलांचं आहे ना डोकं काही पहिल्यासारखं सुतात राहिलेलं नाही.
हा.
अहो, ओळखतो ओळखतो मी त्यांना, ते मला
म्हणजे काय झालं काय त्यांना?
ते ना
ओळखतात.
काय हो, काय झालं?
ते सारखे अडवणी करते.
काही झालं नाही, थोडासा इसार पडतो, विसराळू झालो.
हा,
हा, विसराय पडतो. आणि कसं आहे
बायको कधी वारली तुझी? बायको कधी वारली?
जास्त 5-6 वर्ष झाले.
मग काय आता वारले ना, किती 5-6 वर्ष म्हणजे काहीच नाही ना हो.
अरे मग 5-6 वर्ष थोडे झाले का?
हो. तर ऐका, दुसरी महत्वाची गोष्ट ऐका. त्यांचा एक विषय आहे, त्यांना विसर पडत असतो. तुम्ही त्यांना बोलले असाल तर. आणि त्यांचा एक स्वभाव आहे का कोणीही पाहुणे जर आलं ना तर त्याचं स्वागत करणं असा त्यांचा स्वभाव आहे. आम्ही तुमचं स्वागत करतो, पण आज वेळेअभावी आता समजा वरती जायचं, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर. हं, हं.
वरती जायचं, वरून खाली यायचं, आलं का लक्षात?
अहो, 10-15 मिनिटं चला फक्त.
चहा पाणी करायचा, या गोष्टी.
आपण पता मुला मुलीला नाव गाव विचारू.
मला टाइम नाहीये ना.
ऐका ना एक मिनिट,
अरे ताई,
अहो नवरदेव नको
जाऊ द्या. ए
ऐका
नाराज व्हायला,
ए तिला
ना एक मिनिट.
नवरदेव नाराज व्हायला नको ना.
इंटरव्ह्यू
कसं
हा,
तिची इंटरव्ह्यू मुलीची.
नवरदेव काय म्हणतोय या?
नाही काय लग्न करायचं नंतर
अय मामा, मामा, मी
हा.
लग्न करायचं नाही ना?
सरकारी नोकरीवर सुट्टी काढून इथं आलोय.
मेंटल झालाय का तुझं लग्न?
हा
तेव्हा ते नवरदेव काय म्हणते ऐका बरं.
काय मला व्हॅल्यू आहे का नाही इथं काय?
बरोबर.
हा, 75,000 रुपये पगार घेतोय मी.
हो, तुम्ही 75,000 पगार घेताय, सगळं खरं आहे.
हा
मग
75,000 आमच्या नुसत्या गाड्यालाच वाटतो आम्ही.
हा
तुम्ही गाड्याला वाटत असाल पण
पण तो एकटा कमी तरी बाचा.
हा.
दादा, आपल्या गाड्याला 75 पेक्षा जास्त वाटतो ना आपण.
जास्त वाटावं लागत त्या महिन्याला.
पाहुणे अशी तुलना नका करू. गडेची गडेची इंजिनियर, आता इंजिनियर
काय?
हे बघा.
पदावर येतो.
हा
कांगणे काका, पोरीचं कल्याण होईल.
पुरीचं कल्याण होण्यापेक्षा आहे ना
बाबा ऐका, मी काय म्हणतो ऐका, एक मिनिट ऐका.
हा
तिचा इंटरव्ह्यू आहे आज.
आम्ही तो इंटरव्ह्यू द्यायला आता चाललोय.
हा
हा
हा इंटरव्ह्यू कसला आहे विचारला का?
हा कशाचा इंटरव्ह्यू तुमचा?
विचारला का तुम्ही?
विचारू राहिले आता.
नाही, सांगा ना, सांगा ना.
तुमचं काम आहे ना, तुमचं काम आहे का नाही?
आता पहा बरं तुम्ही जर तुम्ही आम्हाला घरापर्यंत न्यायनाच मग चार लोक ऐकत इकडून तिकडून, पहा बरं.
तुम्ही रस्त्यात बोलताय, वर अजून उलटाच बोलताय का आम्हाला?
भाऊ,
हा
काय
तुम्ही सरकारी नोकरीला आहे, तुमचा आम्ही आदर करतो, काही अडचण नाही आहे.
हा,
पण आता ती आहे ना, IASचा इंटरव्ह्यू देण्यासाठी आम्ही चाललेलो आहे.
आयसायचा.
ISI नाही, IAS collector.
हा, IS. हा हा,
दादा, ह्याला हे
कलेक्टर.
कस काय झाला सरकारी नोकरीला?
पण नाही माहिती आणि हा माझ्याशी लग्न करणार आहे.
नाही, त्याला तो जॉब नाही करेल,
कोट्यातून झाला काय?
एका बसा तुम्ही.
हा
त्याला तो जॉब नाही करेल, त्याला तो जॉब नाही कळत.
सरकारी कोट्यातून झाला काय? अबा एक मिनिट, तुम्ही सरकारी कोट्यातून झाले काय तुम्ही?
नाही बरं का बाई, तो कल्याण होईल एकदा ठेव. आणि तो
ए कल्याण म्हणजे आज तिचा प्रश्न.
बरं बरं, एक मिनिट थांबा, एक मिनिट दादा, तुम्ही ना थांबा, तुमच्या पायी सगळा वाढवा होतो, तुम्ही जरा
बरं मी शांत बसतो बाबा.
शांत बस. आलं का लक्षात? कुठे जॉबला तुम्ही?
मुंबईला.
मुंबईला.
मुंबईला आहे.
हा
कोट्यातून लागले का कष्ट करून लागले? काय म्हणले? ISI?
हा,
अहो IAS,
IS होय.
हा कलेक्टर, त्याचा इंटरव्ह्यू द्यायला चालली आहे.
हा हा,
शेवटचा राहिलाय फक्त इंटरव्ह्यू. मेन्स प्रिलिम दोन्ही पास झाली आहे, टॉपची निघाली ती.
मामा, हे ऐकायसाठी इथं आलोय का आपण आता?
हा नाही नाही, आपण का कमी आहे?
अरे पण चांगलं ऐकलं ना, उद्या कलेक्टर जर झाली तर किती पैसे येतील.
ऐका ना काका, ऐका ना काका, ऐका ना तुम्ही सरपंच काका, आमचं ऐका, तुम्हाला मी सांगतो.
संबंध नाही झाला अजून आपला.
हे बघा, हो ऐका, मी काय म्हणतो, तिचं जोपर्यंत ती नोकरी लागत नाही तोपर्यंत आम्ही तिचं लग्न करत नाही.
कलेक्टर झाले पाहिजे काही लगेच. नाही, तुम्हाला एक सांगू का, आता कलेक्टर होणं एवढं काही सोपं नाही राहिलं.
हा,
ती होईल 40 वर्षांनी, मग तवर तवर लग्न थांबित का? हा
मग तिला हरकत नाही तर ती थांबायला तयार आहे ना, आमचा विश्वास आहे ना त्याच्यावर.
मी 40 असो, 60 असो, 70 असो, पण मी जोपर्यंत कलेक्टर होत नाही तोपर्यंत लग्नाचा विषय.
आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. ती 40 वर्षाची हो नाही तर 45 वर्ष, मी तिला आजीवन सांभाळू शकतो.
आणि काका, मी 40 वर्ष असो, 70 वर्ष, काय आजीवन असो, मी जोपर्यंत कलेक्टर होत नाही ना, मी तोपर्यंत लग्न वग्न करणार नाही.
नाही ना बाई, काय माहिती का, लग्नाजोगतं झालं ना आता माणसाने लग्न केलं पाहिजे.
दादा, मला सोड ना, आपल्याला जायचंय, उशीर होतोय यार.
हा अहो पण आमच्या बाच्याचं काय होईल सांगा बरं.
तर तुम्ही बघा, सरकारी नोकरी आहे ना, भेटून जाईल तिला.
मग म्हणजे तो बोललो तर लय राग येईल तुम्हाला.
काय
तो आमच्यासाठी काढून ठेवला का?
हो असं नका.
अहो
ए
हा मग
काय बोल राहिले तुम्ही?
नाही नाही,
अय, असं बोलतात का?
आणि मग काय असं बोलतोय म्हणजे?
आम्हाला मला मुलीची इच्छा पूर्ण करायची.
तिथं पहिल्यापासून चालू आहे कलेक्टर व्हायचं कलेक्टर. आम्हाला तिला जाऊ द्या इंटरव्ह्यूला.
आणि अबा दादा, तुमचे दोन आटे ढिल्ले असल्यामुळे हे प्रॉब्लेम आहे सगळं.
नाही नाही, काही नाही.
कशाला
मग तुम्ही काय बोलायला
मी
घेऊन आले
आम्हाला?
हां,
कशाला आम्हाला
सरपंच?
तुम्ही काय बोलायला?
बोलवायचं?
आता मला काय माहिती अर्जंट कॉल येणार आहे तिला.
हा, काय बोला त्या?
अर्जंट कॉल आला तिला.
म्हणजे आपली स्वतःची पोर काय करते हे माहिती नाही आपल्याला.
अहो हा रात्री फोन
हा, आणि पाहुणे काय बोकड बोचायला बोलावलं का?
हो,
आला.
काय
बोकंडी बसायला
होय, बरोबर आहे ना हो.
काय
बिसायला तुमची जी भाषा आहे ना, हे बाय, मी हे बाय, जी भाषा आहे ना अशी वडून त्याची
आज बाचा कुठून आला भावाला?
हो.
अ भाऊ,
कापून घेईल.
अय जीभ वाढणार.
नादाला नको लागू भावाल्या.
आम्हाला नको सांगू ती भाषा काय.
काय ए
हा
बरं, एक वाक्य बोलू का सरपंच या नात्याने?
ए
हा बोल.
कलेक्टर जर झाली ना, कलेक्टर झाल्यावर तरी देशाल ना मग ही मुलगी.
मग तवर हात ठेवायचा का?
नाही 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 नाही.
ए, तवर ठेवायचा का बिगर लग्नाचा?
ए
काय सरपंच बोलताय तुम्ही तरी?
हा,
एक मिनिट,
अरे विचारून घे.
आता त्याचं 45 वय आहे.
हे बघा, हे बघा बेटा, कलेक्टर झालो मग याच्या संग लग्न करशील का?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
तुम्हाला वाटतं का एवढं ऐकून मी
हा पाहिजे ना. मी काय
नाही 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 सरपंच,
हा?
म्हणतो, एक मिनिट थांबा.
अहो हात माचा 45 आता त्याला वय चालू आहे. मग त्याचा ते म्हणजे मी 60 वर्ष कलेक्टर झाले तर मग तवर हात कितीला जाईल?
अरे होऊ दे ना, कलेक्टर बायको भेटेल ना येडपट.
अहो ऐका काका, काका मला एक सांगा.
या काय नाही, काय याला कोणा सरपंच केलं असेल करू येड्या.
आता आता ती कलेक्टर झाल्यावरती हा शिपाई आहे तिथं काय आहे, काय माहित नाही मला, बरोबर आहे की नाही?
हा
हा बोल बोल तू बोल.
शिपायाला बी 75,000 पगार आहे तिथं, बरोबर आहे की नाही?
हा बोल तू.
हा
हा, तर मला सांगा, याला कस काय देऊ पोरगी आम्ही?
हा.
का
फक्त तुम्ही शब्द देऊन ठेवा आम्हाला का कलेक्टर झाल्यावर आम्ही लग्न करील बस.
काय शब्द देऊ? तो नाहीच आहे त्याला ऐकीचं, तर काय त्याला हे करेल?
ते पण हो, आता लायकी काढू
काय काय हो, नीट बोला बरं का.
आता लायकी
राहिले, मग नको,
लायकी म्हणजे काय?
काढायला लागली ती.
मग नको.
ते ते लायकी म्हणजे काय?
हा?
तुम्ही शब्द देईना
काय
बरोबर आहे ना?
आम्हाला.
लायकी म्हणजे काय?
मग
अहो आमची मुलगी कलेक्टर झाल्यावर, हो कलेक्टर झाल्यावर हा काय लायकीचा आहे मग?
तो तिकडे कोणाला संडास भरू. हा, म्हणजे
का आमची मुलगी कलेक्टर झाल्यावर
हा
मग
मग ते सगळं राहणार आहे का?
हा कस काय?
मग
मग नको. अहो नाही कबूल, ते शब्द द्यायला कबूल नाही तर जाऊ दे.
चला.
ए जातो
चला बाबा, चला
हो,
मी लवकर,
जायचं
ऐका ना, काय
टाईम होईल
आम्हाला.
करते
ए
तुम्हाला.
बस बस मामा,
चला बाबा.
हा
दादा,
बस झाला आता, चला
काय?
चला आता.
लय
दादा,
जीव बाचाव.
लय पूर्वीवाले झाले काय?
ओ दादा, दादा,
हा
पुरीवाले नाही. हा
दादा, यांना हॉटेलला घेऊन जा आणि
हा
नको नको, आहे
चहा पाणी करून द्या.
चला
काय नाही
आमच्या पैसा पाणी.
चला चला.
आम्ही हो याला कुठे या राहत का
नाही नाही,
तो तिकडे जाळ कर,
दादा तुम्ही घरात घरात चाल,
ए अर्ध
तो तिकडे जाळ कर.
घरात चाल म्हणा ना आम्हाला
चला चला, अर्धा
हा, त्या
राव, हे कुठं
अर्धा चहा पिऊ. चला चला
आईच्या नालायक माणसं भेटले नाही.
जा यांना चहा पाजून जा.
चला
हट,
नाही
काय नाही
एवढा
चला
नाही, चहा नको, नका येऊ.
हो पाहुणे.
चला. काय
येऊ पण नका
केला
नालायक आहे,
आमच्याबरोबर.
ए चहा बी नका
नालायक म्हणजे तू तू नीट बोला.
केला आता मी. हा, तो रे
तुमचा चहा, चहा बी नका आम्हाला, जा.
मामा आहे ना, मामा आहे ना. ना ए थांब रे.
हा
बाचा जर मा अपमान केला.
काय अपमान केला म्हणजे?
हा,
अपमान करायसारखे ते तुम्हाला काही काम कळतं का नाही?
आम्ही काय तुला काय अंडू गांडू वाटले काय?
हा, गांडू गांडू म्हणजे म्हणजे आम्हाला काय समजतो तू?
हा, का भरू की एक दोन? हा,
जाऊ दे भाऊ, काय तापल्या तापलं होईल मारा मारा. चल बटा.
चला मामा जाऊ द्या, मरू द्या, काय नादा लागतंय यांच्या.
आईचे. ए, काय दुसरी पोर पाहू आपण.
हा मग काय.
जा त्या आई चला आउटच डोक्याचे होते. जाऊ.